नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, आपण जे काम करतो, काम केल्यावर तीन फायदे मिळतात. बऱ्याच लोकांना माहिती नाही, माहिती असेल तर सुद्धा त्याच्याकडे लक्ष नाही. एक पहिला फायदा आहे की पैसे मिळतात. पैसे तर सगळ्याच मिळतात. पहिला फायदा सगळ्यालाच पैसे मिळतात. पैसे मिळतात म्हणूनच लोकं काम करतात. परंतु मित्रांनो, दुसरा फायदा आहे की आपल्याला रिस्पेक्ट मिळतो, एक मानसन्मान त्या कामातनं. आणि तिसरा आनंद. हे दोन गोष्टीचं महत्त्व बऱ्याच व्यक्तीला नाही. आणि फक्त पैशासाठी काम केलं जातं आणि, आणि कमवलेला पैसा खर्च केला जातो गरजा भागवण्यासाठी, अत्यावश्यक किंवा चैनीच्या, किंवा त्याचा हिशोबच नसतो. बऱ्याच लोक हिशोब नसतो पैशाचा, येतो आणि जातो. आणि हिशोब न ठेवल्यामुळे काय होतं, चुकीच्या गोष्टीवर कंट्रोल राहत नाही. जसं आपण रोडवरून चालताना आपण अंदाज व्यक्त करतो ना, कुठल्या रस्त्याने जायचं, पुढे बघतो, घेर फर्स्ट सेकंड, गाडीचं ब्रेक दाबणे, सतर्क राहिलं राह राहिलं तर काय होईल, प्रवास आपला सुखाचा होईल. तसंच जीवनाचा प्रवास बऱ्याच लोकांचा सुखाचा होत नाही, त्रासदायक जीवन होतं. जसं जसं वय वाढेल तसं त्रास होतो. मला सांगा, जन्म झाल्यानंतर आपण आईवडिलाच्या उत्पन्नावर आपलं संगोपन होतं, शिक्षण घेतो, त्यावेळेस खूप आनंद असतो. पैसे कमी असतात परंतु आनंद जास्त असतो. त्यावेळेस बघ, आपली परिस्थिती कशीही असो, आपण कंप्लेंट करत नाही, तक्रार करत नाही, आहे त्या परिस्थितीमध्ये खूप आनंदी असतो. परंतु ज्यावेळेस आपण पैसे कमवायला लागतो त्यावेळेस आपल्याला आपण सेल्फ इन्कम होतं आपलं स्वतःचं उत्पन्न, परंतु आपण मालक असतो, परंतु त्यासोबत जा जबाबदाऱ्या पण येतात आणि त्रास व्हायला लागतो, पैसे कमी पडायला लागतात. आणि शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्याला जगण्यासाठी पैसेच राहत नाहीत. हे नव्याण्णव टक्के लोकांचं उदाहरण आहे. मित्रांनो, काय होते, कुठलंही काम तुम्ही आवडीनं करा. परमेश्वराने जे आपल्याला काम दिलं आहे किंवा आपल्या नशिबानं आले किंवा आपण जे करतोय त्याच्यात आनंद पण मिळवा आणि चांगलं काम करा. म्हणजे काय होईल, तुम्हाला किंमत पण मिळेल, इज्जत पण मिळेल. हे न दिसणाऱ्या परंतु पॉवरफुल गोष्टी आहेत मित्रांनो. एखादा माणूस आपल्याविषयी चांगले उद्गार काढतो, हे कधीही काढेल आपण चांगलं काम केलं तर. आज कुणाला फुकट द्यायची गरज नाही. सध्याचा काळ प्रत्येकजण सक्षम आहे आणि फुकट कुणाला मिळत पण नाही. आपण दुकानात खरेदी करायला गेलो तर आपल्याला एखादी वस्तू फुकट मिळत नाही, फक्त योग्य किमतीला मिळावं असं वाटतं, आपल्याला कोणी लुटू नये. आणि आज मार्केटमध्ये त्याच गोष्टी राहिल्या नाहीत मित्रांनो. म्हणून तर मग पैसे कमवून सुद्धा लोक सुखी होत नाही. त्याचं कारण आहे कर्म आपलं. आता मला सांगा, पैसे लागणार तरी ठेवत नाहीत, ठेवले तर चुकीच्या ठिकाणी ठेवतात. म्हणजे शेवटी तुम्ही आयुष्यभर काबाड कष्ट करून तुम्हाला वाईट दिवस येणार, हे नक्की ठरलेलं आहे. कारण आपल्या ज्या कामातनं, आपल्या कर्मातनं जी आपण तयार करतो तेच आपल्या वाट्याला येतं. आपण बघा, चांगलं कर्म केलं तर काय होईल, चांगला फायदा होईल. आता आपण जे कुठलंही काम करतो, प्रत्येकजण नोकरी व्यवसाय वेगवेगळा असतो, त्याच्यात तुम्ही आवडीनं करा काम.
लादलं गेल्यासारखं काम करू नका किंवा पैसे मिळतात म्हणून काम करू नका किंवा चालबाजपणा करू नका. चालबाजपणा म्हणजे कसं, शॉर्टकट बरेच लोक काम करताना क्वालिटी काम करा, कारण त्याची किंमत वेगळी आहे. जसं काही डॉक्टरकडं दोन हजार रुपये फीस आहे, काही डॉक्टरला दोनशे रुपये, पाचशे रुपये आहे. मग क्वालिटी निर्माण करण्यासाठी तुम्हाला पहिले सुरू लढावं लागेल. जसं एखादं युद्ध जिंकायचं असेल, एखादी क्रिकेट मॅच मॅच जिंकायची असेल किंवा एखाद्या तुम्हाला परीक्षेत मार्क मिळवायचे असेल तर काय करावं लागेल, पहिले तुम्हाला मेहनत घ्यावं लागेल. कॉन्ट्रीब्युशन आहे आपलं, मेहनत बघा, वेळ योग्य वेळी आणि स्किल त्याच्यात. म्हणजे कसं आहे, डोकं लढवून बिनडोकसारखं काम करून फायदा नाही. कारण का आपल्या कामाची क्वालिटी जर आपण सुधारवली तर आपल्याला काय मिळतं, पैसे तर ऑटोमॅटिक, पैसे हे बाय प्रॉडक्ट आहे. जसं शेतकरी धान्य विकायला जातो तेव्हाच काय करतो, क्वालिटी काम विकतो का नाही खरा, आणि त्याची वर्गवारी केली पाहिजे, प्रतवारी. त्याचं काय केलं, वर्गीकरण, क्ला क्लासिफिकेशन केलं पाहिजे, निवडलं पाहिजे वेगवेगळं. नाहीतर काय होतं, सगळ्यासारखा भाव लागतो ना. निवडल्यावर त्याला चांगल्याला एक क्वालिटी, दुसऱ्याला एक वेगळी क्वालिटी, असं असतं. माणसाने विचारातसुद्धा तसंच केलं पाहिजे. माणसाला रोज विचार येतात, मिक्सअप, चांगले वाईट विचार, मनाचं कामच आहे विचार करणं, परंतु योग्य विचार फॉरवर्ड करणं हे आपलं काम आहे. आणि सत्याला आणि चांगल्या गोष्टीला महत्त्व दिलंच पाहिजे मित्रांनो, नाहीतर आपल्या जीवनाला महत्त्वच प्राप्त होत नाही. बरेच लोक बघा येतात आणि जातात. आता इतिहासामध्ये किंवा आपल्याला रामायणा महाभारतात अजून आपण वाचतो, ते आपण त्याचं फोटो लावतो, आपल्या थोर नेत्याचे, देवांचे फोटो असतात. हे का त्यांनी कार्य केलेलं आहे, म्हणजे कार्याची कीर्ती ही पिढ्यानपिढ्या असते, ती अमर आहे, ती कधीही संपणार नाही. आणि चुकीच्या कार्याची कीर्ती बरं झालं, आता काही काही लोक म्हणतात बरं झालं गेला माणूस, किंवा काही त्याचं नुकसान झालं तर बरं झालं तो ठीक नव्हता म्हणतात. म्हणजे तुम्हाला जी पोचपावती मिळते हे कसं असतं, जसं परीक्षा दिल्यावर तुमचा निकाल लागतो ना, तसंच आहे. तुम्ही कार्य केल्यानंतर त्याचे रिझल्ट पाठीमागं असतात किंवा लोकं बोलतात. काही काही वेळेस बघा, आता एवढी टी व्हीला ॲडव्हर्टाईज असते प्रत्येक प्रॉडक्टची, परंतु चांगला डॉक्टर असू द्या, चांगला इंजिनियर असू द्या, चांगला माणूस असू द्या, चांगली संस्था एखादी, त्याचं नाव आपण सांगतो का दुसऱ्याला, आणि लोकं विचारतात पण. मग आपल्याला पैसे न देता आपण त्याची ॲडव्हर्टाईज का करतो? कारण त्याच्या त्याचा जे एक्सपिरियन्स आपण घेतलेला आहे, त्याच्या कामाची क्वालिटी ही आपल्याला फायदा दिलेला असते ना. पैसे तर सगळेच देतात मित्रांनो, अन्न सगळेच खातात, पण काही काही जणांना उलट्या होतात ना. तसं काय असतं माहिती आहे का, सगळे सर्व्हिस आणि वस्तू, गुड्स, सेवा देवाणघेवाण चालू असते, परंतु काही सर्व्हिस अशा असतात की ते चांगले असतात, ते आठवणीत राहतात.
तर पैसे तर सगळ्याचेच मिळतात मित्रांनो, परंतु पैशासोबत इज्जत मिळणं हे महत्त्वाचं आहे. जसं सगळे दहावीचा निकाल लागतं, बारावीचा, सगळेच पास होतात, पण जे जास्त मार्क मिळवतो त्याला त्याचा स सन्मान केला जातो, त्याला बक्षीस दिलं जातं, त्याचं एक सगळीकडं काय होतं, त्याचं नावा नावलौकिक होतं का नाही? मग कशामुळे झाला फायदा? तर त्याचाच झालेला आहे. चांगलं काम करण्याचा फायदा होतो हे उघड आहे, परंतु फायद्यासोबत एक ॲडिशनल मिळते त्याला नावलौकिक, आणि त्याला आनंद पण मिळतो ना, आनंद पण मिळतो. जे माणसं चांगलं काम करतात ना त्यांना ते इंटरेस्ट घेऊन काम करतात, म्हणून ते चांगलं काम करू शकतात. आणि कामामध्ये हे माझं काम समजून केलं पाहिजे. बरेच लोक आता नोकऱ्या करतात, काही बिझनेसमध्ये असतात. जे बिझनेसवाले चांगलं काम करतात त्यांना चांगला फायदा होतोच, त्यांचं नाव पण, कपड्याचं दुकान असू द्या, किराणा असू द्या, भाजीपाला कुठलंही असू द्या मार्केटमध्ये दुकान, त्याला एक वेगळी त्याला वेगळं महत्त्व प्राप्त होतं. तुमच्या जे काम करण्याची पद्धत आहे ना मित्रांनो, हे आपण सुधारवली पाहिजे. त्याच्यात आपलंच हित आहे. समाजाला साईड इफेक्ट होतात. आपल्यापासून जो माणूस आपल्या संपर्कात येतो ना त्याला साईड इफेक्ट आहेत, खरा इफेक्ट तर आपल्यावरच आहे. म्हणून कुठलंही काम क्वालिटी करा. परमेश्वरानं आपल्याला जे दिलं आहे काम आपल्या नशिबात जे आहे ते आनंदाने करा. रडत कुडत आपण दिवस काढण्यापेक्षा आनंदाने दिवस काढला तर काय होईल, त्याच्यात यश मिळेल आणि आपल्याला नावलौकिक पण मिळेल. मित्रांनो, <coughs> पैसे देऊन नाव मिळत नसतं आणि चांगलं कार्य केल्यावर नाव घ्या म्हणायची गरज नाही. कुठलीही वस्तू असू द्या, प्रोडक्शन असू द्या, कुठलंही काय, त्याची क्वालिटी जी असते त्या आतल्या कंटेनरवर असते. आपले कंटेन आतले सुधारवले पाहिजेत. आपल्या परमेश्वराने वेळ दिलेला आहे, शरीर आपल्याला दिलेलं आहे, फक्त त्याचं योग्य वापरायचे. आपल्याला वापरायसाठी आपल्याला अधिकार दिलेले आहेत. आपलं आयुष्य कमी जास्त करायचा अधिकार आपल्या हातात नाही, किंवा आपण कुठं जाऊ, कुठं जगणार आहे, काय काम करणार हे आपल्याला माहिती नाही. बघा ना, आता मोठमोठ्या मेट्रो सिटीमध्ये लोकं कुठून कुठून येतात, काही काही लोकं परदेशात जातात. आता माझा एक मित्र संतोष जगदाळे, ते पहलगाममध्ये ते अतिरेक्यांनी हल्ला केला, त्याच्या गोळीबारात त्याचा मृत्यू झाला. माझा मित्र होता संतोष जगदाळे, तो मूळचा सातारचा, पुण्यामध्ये करिअर केलं. आम्ही एका ह्याच्यामध्ये टीममध्ये काम केलेलं आहे मित्रांनो. आता बघा, तो जन्म झाला साताऱ्याला, त्याचं करिअर पुण्यात झालं आणि त्याचा मृत्यू कुठं झाला? पहलगाममध्ये. कुठं झाला? पहलगाममध्ये, काश्मीर. आणि कुणी मारलं मित्रांनो? अतिरेक्याने गोळीने मारलं. म्हणजे मला काय सांगायचे की माणसाच्या आयुष्यात काय घडणार हे कुणालाच माहिती नसतं, काय होणार आहे माहिती नसतं, चांगलं काही वाईट. आता मी नेहमी सांगत असतो, भूकंप होतो, वादळ, आता अतिवृष्टी झाली. अतिवृष्टी सगळ्या देशभर झाली का, जगभर झाली का? नाही, काही भागात झाली. म्हणजे आपल्याला हे का, आपल्या हातात काही नाही मित्रांनो. कर्म तेवढं आपल्या हातात आहे. विचार चांगलं करणं, एकमेकाला मदत करणं आणि सत्य वागणं.
मित्रांनो, बरेच लोक म्हणतात सत्य वागून चालत नाही. मित्रांनो, सत्य वागल्यावरच चालतं असं माझं मत आहे. कारण सत्याची ताकद आहे ना शेवटी असते आणि खोट्याची ताकद सुरुवातीला असते. बरेच लोक खोटं काम करतात. आपल्याला जे परमेश्वराने दिले कार्य आपल्या हातात जे आहे ते चांगलं करा, कारण आपल्या कार्याचा गौरव करणारे दुसरे व्यक्ती आहेत. वाहवा करणार, प्रशंसा करणार, आपल्या कामाची किंमत. जसं आपण हे कसं सिक्रेट ॲडव्हर्टाईज आहे, म्हणजे गुपित आपली जाहिरात कुठली, आपण चांगलं काम करत असेल तर, आणि ती हार्टमध्ये आहे मित्रांनो. वरवरची जाहिरात वेगळी आहे, हार्टमधली जाहिरात कधी निघत नाही. एखाद्या व्यक्ती चांगला असतो, तो आपल्या हृदयात घर करून बसतो. तसं दुसऱ्याच्या हृदयात राहण्यासाठी तसं वागावं लागतं. आणि मित्रांनो कसं आहे, चांगलं काम करण्याचे फायदे खूप आहेत, परमनंट बेनिफिट आहेत. काही काही व्यक्ती आज आपल्यात नाहीत, परंतु ती त्यांची आठवण येते आपल्याला त्यांच्या कार्याची, म्हणजे स्वभाव, त्यांचं कार्य. मित्रांनो, कधी पण कुठलंही काम करताना हे माझंच काम म्हणून केलं पाहिजे. बरेच लोक पैसे मिळतात म्हणून काम करतात. पैसे मिळतात म्हणून काम केलं तर त्याला क्वालिटी राहत नाही. आपल्याला फक्त एक व्यवहार म्हणून आपण काम करणे जगणे ह्या ह्याच्या पलीकडे काही होत नाही आणि मोठं पण होता येत नाही. कारण ज्यावेळेस तुम्ही चांगलं कार्य करता त्यावेळेस तुम्हाला त्याचे ॲडिशनल बेनिफिट मिळतात. चांगलं काम करण्याचा चांगला पगार मिळतो का नाही? एकाच कंपनीत एकच डिग्री आहे, एकच को पद असेल तरी काही जणाला पगार जास्त असतो, काही काही जणाला कमी असतो. म्हणजे तुमच्या आतल्या तळमळ जी काम करण्याची पद्धत आहे त्याच्यावर तुम्हाला सॅलरी ठरतो, समाजामध्ये किंमत मिळते. मित्रांनो, हे जे कष्ट करून आलेले पैसे ते जर जपून नाही वापरले, वाढवले नाही तर सगळंच काही फायदा होत नाही आपल्याला. बघा ना, माणूस दुःखी का होतो त्याचं कारण आहे. दुःखाचं कारण काय आहे? आणि कर्म. आणि कर्म नीट करण्यासाठी आपल्याला वेळ दिलेला असतो, पण आपण वेळ वाया घालतो, उलटं कर्म करतो. आता बऱ्याच लोकांना चांगलं काय आणि वाईट काय हेच कळत नाही शेवटपर्यंत. आता मला सांगा, आता सध्या तर बघा दारूबंदी केली आहे, गुटखाबंदी, तरी गुटखा खाल्ला जातो, उलटं जास्त पैशाने खाल्ला जातो. ह्याचा अर्थ काय होतं? परमेश्वरानं प्रत्येकाला बुद्धी, मन, विचार, भावना सगळं काही दिलेलं आहे, फक्त त्याचा आपण व्यवस्थित गैरवापर करतो. जसं काही काही लोक कष्ट करून पैसे आणतात, त्याचे व्यसन करतात. काही काही लोक काय करतात, कष्ट कमी करतात. म्हणजे काय, आपण आपल्याला डिस्काउंट घेतो आपण आणि त्या डिस्काउंटचाच गैरफायदा होतो. नेहमी मेहनत केली पाहिजे, चांगलं कार्य केलं पाहिजे. मित्रांनो, ह्या जरी गोष्टी तुम्हाला त्रासदायक वाटत असल्या तर परंतु त्याच्यात फायदा जास्त आहे स्वतःचा. आपण जर चांगलं काम केलं तर काय होतं, आपल्याकडनं जी सर्व्हिस घेतात लोकं, आपण कुठल्याही असं बँकिंग सर्व्हिस आहे, अनेक सर्व्हिस असतात ना, बिझनेसमध्ये सर्व्हिस असतात, कुठलाही व्यवसाय असो, त्याच्यातनं काय होतं, ते माणसं आपल्याला रेफर करतात ना, नाव सांगतो ना आपण, जसं एखादा चांगला डॉक्टर आहे, एक चांगला किराणा दुकानदार आहे, कपड्याचं दुकान चांगलं आहे, आपण सांगतो का नाही, रेफरन्स देतो का नाही.
म्हणजे ह्याला आपण पैसे दिलेले नाहीत मित्रांनो, हे सिक्रेट आहे. तसं आयुष्यामध्ये जर यशस्वी व्हायचं असेल मित्रांनो, खूप मेहनत केली पाहिजे, चांगला विचार केला केला पाहिजे, चांगला आहार घेतला पाहिजे आणि चांगल्या ठिकाणी पैसे ठेवले पाहिजे. आता चांगल्या ठिकाणी असं का म्हणतो मी, आज मार्केटमध्ये इतक्या मल्टी मार्केटिंग कंपन्या, पतपेढ्या, बँका, बरंच काही संस्था आहेत, प्रायव्हेट इन्शुरन्स कंपन्या. मी नाव कुणाला ठेवत नाही मित्रांनो, पण हे आपला अधिकार आपण वापरायचा असतो. कुणाला कुणी जबरदस्ती करू शकत नाही, परंतु चांगलं काय हे ओळखायची आपल्याकडे कॅपॅसिटी पाहिजे. जसं एखाद्या कंपनीचे दहा कंपन्याचे टी व्ही आहेत, तर चांगला कुठला आपल्यासाठी तो निवडणं आपली जबाबदारी आहे, जिम्मेदारी आहे. आणि सध्याच्या काळामध्ये ऑप्शन जास्त असल्यामुळे जिम्मेदारी वाढले आणि जिम्मेदारी पार पडताना आपण जर कमजोर राहिलो तर आपलं नुकसान होतं. म्हणून बऱ्याच लोक मग काही पतपेढ्यामध्ये, बँकामध्ये, मल्टी मार्केटिंग कंपन्यामध्ये पैसे बुडतात ना. मग आपण काय करतो, एक तर एक गोष्ट असते आपण कोणाच तर ऐकून करतो, किंवा आपण अति बेनिफिट प्रलोभन दाखवलं जातं ना, अति फायदा, मग अशातनं पण आपण अशा ट्रॅपमध्ये अडकतो. आणि काय होतं, कर्म जेव्हा चुकीचं घडतं, समजलं नाही तर ते कर्म तसंच घडत जातं आणि शेवटी मग कुठं ना कुठं दूध का दूध आणि पाणी का पाणी होतं आणि मग शेवटी कळायला लागतं. मित्रांनो, जीवनाच्या अंतिम टप्प्यात सगळं कळून उपयोग होत नाही, तोपर्यंत बरंच काही आपलं नुकसान झालं असतं ते परत भरून काढता येत नाही. प्रत्येक गोष्टीला वेळ आहे. एवढे कष्ट करून आलेले पैसे जर आपण वाढवले नाही, खर्चच करत राहिलो. आता बरेच लोक पैसे कमवतात आणि खर्च करतात. मित्रांनो, हे सांगणाऱ्यापेक्षा आता आम्ही सांगतो यूट्यूब चॅनलला, आमच्यापेक्षा तुमचं नुकसान जास्त आहे. कधी बघा, चांगलं सांगणाऱ्याचं नुकसान कधीच नसतं, परंतु त्याला ते चांगलं सांगायची सवय असल्यामुळे तळमळ असते. चांगलं ऐकलं की त्या सांगणाऱ्याला आनंद वाटतो, फायदा तर करणाऱ्याचाच असतो. जसं आईवडील आपल्या मुलांना सांगतात चांगला अभ्यास करा, मुलांनी जर अभ्यास केला तर फायदा कोणाचा आहे? मुलांचा आहे, पण आनंद आईवडिलाला मिळतो. असंच असतं ना. म्हणून चांगल्या कामाची किंमत चांगलीच असते आणि त्याचं फळ पण चांगलं आहे. आणि लोकं आपली जाहिरात करतात, माहीत नसतं आपल्याबद्दल जे उद्गार पाठीमागे काढले जातात ते खरे असतात. मित्रांनो, एवढं कष्ट करून आलेले पैसे जर आपण नाही वाढवले आणि नाही जपून ठेवले तर आपल्याला काम करून वाईट दिवस येणार. बघा ना, पाऊस भरपूर पडला आणि धरणच नाही अडवलं तर काय होईल? पावसाळ्यात पाणी प्यायला मिळेल आणि पाऊस ज्यावेळेस बंद झाला त्यावेळेस काय करणार? म्हणजे आपल्याला जर ते टिकवता आलं नाही, आपल्याला सांभाळता नाही आलं तर आपलं नुकसान होतं. चांगल्या गोष्टीचं तसंच आहे, चांगल्या विचाराचं तसंच आहे. बघा, एखादा चुकीचा वागत असेल माणूस तर त्याला कितीही चांगलं सांगा, तो ऐकत नाही, कारण त्याच्यात तो एक्सपर्ट बनतो चुकीच्या गोष्टी. जसं काही व्यसनं करणारे लोक असतात, दारू, गुटखा, गोवा, त्यांना कितीही सांगा, उलटं सांगणाऱ्याचा राग येतो त्यांना, परंतु त्यांची ती सवय जात नाही. म्हणजे ॲडिक्शन होतं. चांगल्या गोष्टीचं ॲडिक्शन व्हावं, चांगल्या गोष्टी कितीही करा, त्याच्यातनं नुकसान कोणाचं नाही, फायदाच होतो. परंतु वाईट गोष्टी करू नका मित्रांनो.
एवढे कष्ट करून आणलेले पैसे तुम्ही बचत करा, स्वतःसाठी ठेवा. आज आश्रमाची संख्या वाढते, हॉस्पिटलमध्ये लोकांना ट्रीटमेंटला पैसे नाहीत. हे सगळे प्रश्न आपण निर्माण करतो. वेळ असतो आपल्याला, परंतु वेळेस आपण लक्ष देत नाही आणि मग उशीर झाल्यानंतर दुसऱ्याचा फायदा होतो आणि आपला तोटा होतो. हे नव्याण्णव टक्के लोकांचं उदाहरण आहे. एल I C of इंडियामध्ये भारत सरकारची संस्था आहे. आम्ही तुम्हाला पैशाचा करार देतो, लोक कामाचा करार देऊ शकत नाहीत. आज नोकऱ्या मिळतात का? कामाचा करार म्हणजे नोकरी नाही, आणि असली नोकरी तर पगार कमी आणि ती पण परमनंट नाही, आणि दुसऱ्या साईडला महागाई वाढते. हजारो प्रश्न आहेत मित्रांनो, त्याच्यासाठी एकच उत्तर आहे, एल I C of इंडियाची लाईफ टाईम पैसे मिळायची पॉलिसी, आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन. मित्रांनो, आता आपण पाहिले लातूर, उस्मानाबाद, बीड इथं काय झाले, अतिवृष्टीनं शेतकऱ्याच्या तोंडात आलेला घास वाहून गेला डोळ्यासमोर, काही करू शकलं नाही कोणी. मित्रांनो, निसर्गाचे जे घडामोडी आहेत ना, त्याला तुम्ही काहीच करू शकत नाही, काही करू शकत नाही. परंतु आपल्याला एक मार्ग आहे. ह्या कलियुगामध्ये दोन अशी शस्त्र आहेत मित्रांनो, ह्या सगळ्या संकटावर मात करण्यासाठी, एल I C of इंडियाची पॉलिसी, इन्कमची आणि स्टार हेल्थचा मेडिक्लेम. कारण काय होतं, हे प्रॉडक्ट असे आहेत, तुम्हाला संकटाच्या वेळेस दिलासा दिला जातो. पैशाची गरज पडली लोन मिळतं, आणि काही देव न करो काही कोणाच्या जीवनात डिसेबिलिटी, डेथ अँड डिसीज अशा जर घटना घडल्या तर आपल्याला आपल्याला मदत मिळते. कारण वेळेला मदत मिळणं गरजेचं आहे. चांगली वेळ असताना कुणीही मदत केली तेवढं महत्त्व नसतं, परंतु संकट काळात तुम्हाला आपले मुलंसुद्धा आपल्याला सांभाळतील गॅरंटी नाही, परंतु एल I सीची पॉलिसी धोका देणार नाही. आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे, बँकेपेक्षा जास्त इंटरेस्ट आहे आणि गॅरंटेड प्रॉडक्ट आता मार्केटमध्ये राहणारच नाहीत. आमच्याकडे एक जीवन शांती म्हणून प्लॅन होता मित्रांनो, वीस वर्षाचा गॅरंटेड प्लॅन होता, तो पंधराचा झाला, दहाचा झाला, आता बाराचा आहे. म्हणजे दिवसेंदिवस बदलत्या परिस्थितीनु परिस्थितीनुसार गॅरंटेड प्रॉडक्ट राहणार नाहीत आणि राहिले तर त्यांना देणं देणं कठीण होईल. ही सुवर्ण संधी आहे. आयुष्यभर पैसे मिळणारा प्लॅन घ्या आणि स्टार हेल्थचे मेडिक्लेम घ्या. अधिक माहितीसाठी मला फोन करा. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे nine eight nine zero seven six eight five six two. मित्रांनो, तुम्ही कुठलंही कार्य करा, कुठलाही नोकरी व्यवसाय करा, कुठेही राहत असाल पृथ्वीवर म्हणतो मी, तुम्हाला पैशाचं जर प्लॅनिंग नाही केलं तर पैसे पैशाची टंचाई निर्माण होईल आणि ती टंचाई तुम्हाला दुरुस्त करता येणार नाही. बरेच लोक गुंतवणूक वेगवेगळ्या प्रकारात करतात मित्रांनो. घर घर जागा, सोनं, चांदी, property, share market, mutual fund, S I P. परंतु सगळ्या गुंतवणूक चांगल्याच आहेत, वाईट नाही, परंतु त्याच्यापेक्षा सगळ्यात ब्रँडेड गुंतवणूक म्हणजे एल I C of इंडियाची पॉलिसी. कारण इथं गॅरंटेड शंभर वर्ष पैसे दिले जातात. कुठल्याही गुंतवणुकीमध्ये कसलीही गॅरंटी नसते मित्रांनो. सोनं आज घेतलं आणि उद्या विकलं तर नुकसानच होतं, परंतु पॉलिसीत पैसे पण वापरायला मिळतात, वाढत जातात आणि आयुष्यभर मिळतात.
लगेच फोन करा आणि आपलं प्लॅनिंग करून घ्या. चांगलं कार्य करा, जीवनात आनंद निर्माण होईल. लोकाला आपल्याकडं आपण रोल मॉडेल बनतो मित्रांनो. आपल्याकडं बघून लोकांच्या बऱ्याच सुधारणा होतात, त्यांचा फायदा होतो. ही सगळ्यात खरी ताकद आहे. माणसाला जे जन्म मिळाला ते वाया जाऊ नये, कोणाचं तर कल्याण झालं पाहिजे. आपलं तर झालंच पाहिजे, पण आपलं सगळं बघून, आपले विचार आचार, आपलं कर्म बघून कोणाची तर सुधारणा झाली पाहिजे. हेच फार महत्त्वाचं, हेच पुण्य आहे. Okay, thank you.